रायगडच्या सुधागड तालुक्यातील विविध भागात भांडवलदार विकासक यांनी जागा जमिनी खरेदी करून नवनव्याने प्रकल्प, उद्योग, फार्म हाऊस थाटण्यास सुरुवात केली आहे. मात्र यामध्ये अनेकदा स्थानिक आदिवासी भूमिपुत्र यांच्या हक्क आणि अधिकारांवर गदा येताना पाहायला मिळते. असाच प्रकार परळी ग्रामपंचायत हद्दीतील धरणाचीवाडी आदिवासीवाडी येथे समोर आला आहे. यावेळी ग्रामस्थ मारुती जाधव यांनी सांगितले की स्मशानभूमीचे अस्तित्व धोक्यात आले आहे. विकासकाने इथं असलेला जोता पाडला आहे. स्मशानभूमीची दुरावस्था झाली आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर संपूर्ण गाव उपोषणाला बसेल, असा इशारा जाधव यांनी दिला आहे. स्मशानभूमी वाचवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे देखील लवकरच मोर्चा नेणार असल्याचा इशारा यावेळी आदिवासी बांधवांनी दिला आहे.
माझं नाव अलका श्रीकांत देशमुख आहे. मी ग्रुप ग्रामपंचायतची उपसरपंच आहे आणि माझ्या ग्रामस्थांवर अन्याय होत आहे. धरणाची वाडी आमचा गाव आहे आणि त्या लोकांवर अन्याय होतो, त्याच्यासाठी मी इथपर्यंत पोचलेली आहे. आणि त्या मशानभूमीला रस्ता नाही आहे आणि त्या मशानभूमीची अवस्था एवढी कठीण करून ठेवली आहे, पार्टीवाल्यांनी केलेली आहे. आज कमसे कम 50 वर्षाची आमची मशानभूमी आहे आणि तिथं त्यांनी बोरिंग मारले, तिथलं जे काही होतं ते पाडापाड केलेली आहे, त्यांना रस्ता ठेवलेला नाही आहे. आणि ती लोकं बोलायला गेली तर त्यांना दमदाटी होत असते. त्यांना म्हणतात आम्ही तिथं ठेवणारच नाही, तुम्हाला आम्ही रस्ता देणारच नाही. ही भूमिका कुठून? आणि आता आम्ही आलो तर माझे पाय ढोपराभर चिखलामध्ये गेलेले आहेत आणि इथं सगळा अतिक्रम केलेला आहे त्या लोकांनी. तर त्या आदिवासी लोकांना न्याय मिळावा अशी माझी इच्छा आहे.
माझं नाव सुरेखा मारुती जाधव. हे बघा, आमची पिढीनपिढीची मशानभूमी आहे. ते पार्टीवाल्यांनी इथे येऊन हे बघा काय अवस्था केले. इथे बोरिंग लावले, आम्हाला रस्ता पाहिजे.
काय झालंय नेमकं इथं? बोरिंग काय केलंय?
बोरिंग मारले इथे, सर्व मशानभूमी सर्व उद्ध्वस्त करून टाकले आणि रस्ता पण आम्हाला पाहिजे आणि आमची पिढ्यानपिढींची जी आहे जमीन ती आम्हाला भेटलीच पाहिजे.
माझं नाव शारदा ज्ञानेश्वर गायकवाड, ग्रुप ग्रामपंचायती सदस्य आहे मी. इथे आदिवासी बांधवांवरती मोठा अन्याय आहे. इथे त्यांना स्मशानभूमीचं म्हणजे जास्त हे 40 घरांची वस्ती आहे, त्यांना स्मशानभूमी नाही. इथे बोरिंग पाडलेली आहे, तर इथे त्यांना काय रस्ता नाही, काही नाही. त्यांची म्हणजे स्मशानभूमीची बरीच बेकार अवस्था आहे इथे. तर त्यांना न्याय मिळावा एवढीच आमची हे इच्छा आहे.
माझं नाव मारुती मर्या जाधव आहे आणि मी इथं डोकशेतवाडीच्या धरणाच्या वाडीचा स्थानिक आहे इथं. तर आमच्या मशानभूमीचं असे झाले का इथं बोरवेल मारलेले आहे आणि हे जोता पण तोडलेलं आहे आणि उद्याला जर काय मयत कार्य काय झालेलं आहे इथं जर, तर आम्हाला रस्ता नाही, काय नाही, आम्हाला येण्यासाठी पण इथं हे नाही.
आता पाऊस शेड
आणि शेड नाही इथं, काही नाही आणि दुरावस्था हे एक मशानभूमीची करून टाकलेली आहे.
काय प्रशासनाकडे मागणी आहे आपली?
तर प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावा आणि कलेक्टरनी आणि तहसीलदारांनी पण आमच्याकडे हे करून शासनाने थोडंसं लक्ष द्यावा या संदर्भात.